ज्येष्ठा गौरीची आरती. या आरतीमध्ये आवाज महत्त्वाचा नसून त्यामागच्या भावना महत्त्वाच्या आहेत. सोन्याच्या पावलांनी गौराई माझी आली, ओवाळी ते कापुराने भक्ता प्रसन्न झाली. महालक्ष्मी आली सोन्याच्या पावलांनी गौराई माझी आली, ओवाळी ते कापुराने भक्ता प्रसन्न झाली. महालक्ष्मी आली. कुंकुवाने घातला हा सडा, मुखी आहे तांबूल विडा, हाती शोभे हिरवा चुडा, दिला प्रसादाचा हा पेढा. सोन्याच्या पावलांनी गौराई माझी आली, ओवाळी ते कापुराने भक्ता प्रसन्न झाली. महालक्ष्मी आली. भावभक्तीच्या केल्या माळा, घातल्या अंबिकेच्या गळा, पायी वाजे घुंगरू माळा, केला नवरात्रीचा सोहळा. सोन्याच्या पावलांनी गौराई माझी आली, ओवाळी ते कापुराने भक्ता प्रसन्न झाली. महालक्ष्मी आली. नेत्राच्या लावल्या वाती, पंचप्राणांच्या या ज्योती, आरती भक्तजन गाती, तिथे अंबिकेचे वसती. सोन्याच्या पावलांनी गौराई माझी आली, ओवाळी ते कापुराने भक्ता प्रसन्न झाली. महालक्ष्मी आली. अंबिकेची भरली ओटी, लावली चंदनाची उटी, कीर्ती तुझी ही जगजेठी, झाली दर्शनाला दाटी. सोन्याच्या पावलांनी गौराई माझी आली, ओवाळी ते कापुराने भक्ता प्रसन्न झाली. महालक्ष्मी आली. माझी महालक्ष्मी आली, आई महालक्ष्मी आली. अशा पद्धतीने ज्येष्ठा गौरीची आरती आपली संपन्न झाली आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.